त्याच्यावरनं मी फर्स्ट टाइम चढलेली. याची प्राइस 10,000 आहे. व्हिडिओ 3,500ला. एवढे त्याची केअर करतोस तर कुठे? ओ पप्पा, thank you. भारी आहे. पहिल्यांदा आला म्हणून तुम्हाला हाणाचीच होती मला.
साडेसहा वरती येताना दम लागते ना.
आता आम्ही आमच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहे. तिकीट वगैरे काढलेलं आहे. दमलो आराध्याने मी. आता 6:58 नाही, 6:40ची ट्रेन आहे आणि किती वाजले आहेत? 6:37 वगैरे झाले असतील. अजून ट्रेन आली नाही, नशीब. माझा आराध्य आणि माझा स्वराज्य पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसलेत. आराध्य, कसं वाटतंय? हां, बोल आता, बोल ना. चांगलं वाटतंय का? मी स्वराज्य. हा हा, पहिल्यांदा बसलास ना ट्रेनमध्ये? कशी हलते ना, कशी हलते ट्रेन? डुबुक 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 डुबुक. ते खूप जास्त पिसाळलेला आहे because of स्वराज्य इकडे तिकडे फिरतोय ना म्हणून. इकडे बघू तोंड, तोंड बघू, तोंड इकडे बघू. होय. फिरव दादा तुला. अजिबात ऐकत नाही पोरगा, नुसता इकडे तिकडे हिंडतोय. अजिबात ऐकत नाही हा पोरगा बारका, म्हणून आराध्य पिसाळलाय. असं सैतान. दुपारच्या मध्ये पण तुम्ही दुपारी पण बघितलं असेल, चिरनेरला गेला तेव्हा किती आगाऊपणा करत होता आणि आता पण बघताय किती आगाऊपणा. चालत्या ट्रेनमध्ये खेळतोय, बावळट मुलगा. एवढं बघ आगावा, आता सगळी मारतील तुला. बघ कसं बघतंय.
तर गाईज, आम्ही पोचलेलो आहोत शिवडीच्या मॉलला. तुम्ही बघू शकता, मी स्वराज्य इथं मस्ती करतोय.
उचल उचल, बस उचल.
उचल त्याला. हे बघ, या या पर्स आहेत ना, आपल्याकडं 50 रुपयाला भेटतात.
<laughs> चल.
50 रुपयाला.
50. या आशेला वाच नाही आपल्याकडे.
इथं जाम प्राईस लावली असतात.
500ला भेटते, 500ला.
बापू, हे बघ, 9,000. याची प्राइस 10,000 आहे. आणि हे 10,000चे एक, दोन, तीन, चार, चार पर्स 10,000च्या, दोन दोन तीन तीन हजाराचे एक एक पर्स. आणि ही मी 300 रुपयाला आणलेली एकदा.
बाबा. हो.
ही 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 बघ, ही व्यवस्थित दाखव ही पर्स, ही ही बॅग 300 रुपयाला आणली.
पुरणशी. चल, मी काय नाही तर मॉलमध्ये कवा यावाचं नसतं, मॉलमध्ये कवा यावाचं नसतं. जास्त जास्त खर्च पाणी होतं, मग घरात जाऊन खाली खिशे होतात, खिस्सं खाली होतात. काय करता? पप्पा व्हिडिओ बघता.
आता मी सेकंड फ्लोअरला आलोय. तिथे पण नुसते हायफाय रेंज आहे आणि स्वराज्य येतोय. हे बघा, गोल गोल फिरताय ना. शूज आहेत तिथे, बघतोय. आमचे पण शूज आहेत. हे काय सेम तसेच आहेत. आमचे 350 रुपयाला, हे 3,500ला. आणि आम्ही चाललेलो आहोत सेकंड फ्लोअर आणि स्वराज्याला ही गाडी दिसली. बसायचं आहे. हे बघा, असा करतोय. कुठं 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 गेली ती? उरणला गेली. अजून एक वरती एक फ्लोअर आहे. स्वराज्य दिसतंय बघा, हे वरती दिसतंय ना, ते बघून हसतंय. आणि आमच्या पप्पा आलेले आहेत गाड्या. आता मी थर्ड फ्लोअरला जाणार आहोत आणि ज्या पायऱ्यांवरनं चढायचं असतं ना, त्याच्यावरनं मी फर्स्ट टाइम चढलेली आहे. जाम घाबरायला होतं, म्हणजे आता नाही, आता जरा कॉन्फिडन्स आलाय दोनदा. आत्ता आत्ता जस्ट कॉन्फिडन्स आलाय मला. इथे नाही काय हो? ती पायरी नाही आहे का?
कुठे जायचं खाली?
वरती एक फ्लोअर आहे ना.
ते कशाला?
एक फ्लोर आहे.
काय खाऊ, चल खाली जाऊन.
हवाला.
आया नको. बघाच आता ना सीवूड तुला बघ आता. बाबा डेंजर काम आहे इथं. पप्पा घ्यायचं आहे का तुम्हाला हा? हे हे पप्पांनी लग्नान घेतलेलं. बसलीन बघ कशी आयटीन. पायऱ्या चढते मी. फायनली चढलेली आहे. मी जरा स्लो आहे ना बापू. जाम घाबरायला व्हायचं मला पहिल्यांदा. आता फर्स्ट टाइम चढले आणि उतरले सुद्धा. आलो आम्ही.
याला जे, याला जे.
The game garden इथे आलेत. काय आहे, काय कसला काय प्रकार आहे ते माहित नाही, पण इथे आलोय आम्ही. लास्ट फ्लोअर आहे ही. आणि ही ट्रेन किती आहे बघा चार्जेस एकाचा. किती आहे चार्जेस?
300 रुपये एकाचं.
नको.
300 रुपये जाते.
50 रुपयांनी ट्रेन मध्ये बसून आलो.
हा, आपले पार्किंग सीट.
बाबा इकडे नाचायला जा. नाच.
आता ट्रेन कितीची आपली?
बघायला लागल थांब. नाचा तिथं जा आणि नाच. तू त्याला धरू नको आराध्य.
धूळ बसली त्यामुळं. नको लावू हं, कशाला धूळ बसली बघ.
जाऊ दे ना वरती, जाऊ दे. बोलला तर बोलू दे, थांबतीन ते. बोलायला काय त्यांचं हे मॉल आहे. तिकडून जाईल तो. ते बोलली नाच बाबू, पाय सरकतात त्याचे.
राहू दे, चल जातो.
एवढे त्याची केअर करतोस तो कुठे जाणार आहे? सगळीकडे प्रोटेक्शन आहे.
जायचं खाली.
हा जायचा.
चला खाली.
नाचा.
नको ना धरू आराध्य. हा, जाऊया. वय आहे त्याचा खेळायचा.
काय झाला? मॉलमध्ये गेला नाही.
मी देते का?
कपड्यांची वाट लागली.
थांब ना. मग नको तर जा. फायनली स्वराज्याला खायला आलाय, पण तो खात नाही. हा, खा, गरम आहे, गरम आहे. ते बर्गर आलाय आणि फ्राईज मागवलेत. आणि हा स्वराज्य खाते फ्राईज, आराध्य खाते बर्गर. ओके, बस. नको कॅमेरा. त्याच्या मांडीवर बसतोय तो. हा मॉल फिरताना काय नाही वाटलं, पण याला घेऊन फिरायला जाम कठीण आहे. जाम आगाऊ पोरगा आहे. हा, मारी ना अशी. हा. आता घरी चाललोय फायनली. मॉल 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 सीवूड. शेवटी आराध्य काय बोलतो आराध्य? सीवूडचा मॉल चांगला की ओरियन मॉल चांगला?
शेवटचा.
सीवूडचा चांगला. मागच्या वेळी तो ओरियन मॉल चांगला बोलत. आता मी ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. मीन्स आता घरी चाललेलो आहोत आम्ही. आणि आराध्याचा टोन नेहमीसारखा रागीट, हा नेहमीसारखा आगाव. नुसतं पिसाळलेला आहे त्याच्यावर, आगाऊपणा करतोय ना जास्त म्हणून.
आता घरी जायचं आहे आपल्याला. ओके, घरी जायचं आहे आणि मग जेवायचं आणि झोपायचं.
पोचलो असतो बरोबर मी.
ओके, आता मस्ती नाही करायची. आराध्य आणि स्वराज्याच्या पप्पांचा पाय दुखतोय तरी बिचारे आमच्यासोबत आलेले. आमच्यासोबत कोण नव्हतं यायला म्हणून. तर पप्पा, ओ पप्पा, thank you.